नमस्कार मंडळी, आप तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आई शिकते A to Z मध्ये. काल आपण वेगवेगळे स्वर शिकलो आणि ते इंग्लिशमधले वॉवल किंवा इंग्लिशचे लेटर वापरून आपण मराठीचे स्वर कसे लिहू शकतो हे पण आपण समजून घेतलं. त्यानंतर आपण कॉन्सनंट म्हणजेच व्यंजन, व्यंजन कसे लिहायचे इंग्लिश अक्षर वापरून ते आपण शिकलो. तुम्ही म्हणाल की आपण इंग्लिश शिकतोय की मराठी? <laughs> आजकाल व्हॉट्सअपवरती सुद्धा मराठी मेसेज इंग्लिशमधून टाईप होतो, त्यामुळे तुम्हाला ते पण वाचता आलं पाहिजे. आणि जसं आपण बघितलं की मराठीमध्ये बारा स्वर आहेत तर इंग्लिशमध्ये पाच, मराठीमध्ये पस्तीस व्यंजन आहेत तर इंग्लिशमध्ये एकवीस कॉन्सोनंट्स आहेत. तर आणि आपण बघितलं की एका इंग्लिश भाषिकाला मराठीचे सगळे स्वर प्रोड्यूस करता येत नाहीत आणि ती सेम गोष्ट असू शकते एका एखाद्या मराठी भाषिकासाठी. त्यामुळे कुठेही कमी न मानता ही आपली मातृभाषा आहे आणि आपण दुसरी एखादी भाषा एक कम्युनिकेशन मीडियम, आपली आपले विचार दुसऱ्यांसमोर मांडण्यासाठी जे व्यक्त करतो ती भाषा आहे. मग ती इंग्लिश असो की मराठी. आणि प्रत्येक भाषेचं त्याचं त्याचं सौंदर्य आहे आणि ते टिकत आज आपण मराठीतून इंग्लिश कसे बोलायचे ते शिकूयात. तुम्ही काय बघता या पिक्चरमध्ये? कोणीतरी दोघं जण पाणी पितायत. तर ही झाली क्रिया, पाणी पिणे किंवा पिणे. आपण काही पिऊ शकतो, ज्यूस पिऊ शकतो, चहा पिऊ शकतो, कॉफी पिऊ शकतो. तर हे झालं आपलं क्रिया पिणे. मग पिण्यासाठी इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर त्याला म्हणतात to drink. To T O drink, D R I N K. नंतर आलं आपलं पेय. पाणी हे पेय आहे, सरबत हे पेय आहे, ज्यूस हे पेय आहे. त्या पेयावरती आपण पिण्याची क्रिया करतो.
पण मराठीमध्ये बघा, पिणे आणि पेय हे दोन वेगवेगळे शब्द वापरलेत. पण इंग्लिशमध्ये पिण्याला टू ड्रिंक म्हणतात आणि पेयला नुसतं ड्रिंक म्हणतात. त्यांची जास्त वोकॅबलरी नाही आहे. पिणे, ड्रिंक, टू ड्रिंक, काय पितोयस, ड्रिंक, एवढंच आहे. सोपं आहे. आता टू ड्रिंक हे झालं वर्ब. मग ते बनवायचं कसं? कालच्या आपल्या भागामध्ये आपण बघितलं, टी साठी किंवा ट साठी कुठलं अक्षर येतं? टी. इंग्लिशमधलं अक्षर येतं टी. आणि टू म्हणायचं आपल्याला, तर बहुतेकदा तुम्ही विचार कराल की टी नंतर उ म्हणजे टी यू. <laughs> बघा, मोडूयात नियम इथे. टी आणि ओ आलं की ते झालं T O to, T O to. आता बघूयात ड्रिंक. आता याची शब्दफोड करूयात. ड्रिंकसाठी ड साठी काय आलं? डी. र र साऊंड आला इथे. आता आता र साऊंडसाठी आपण काल बघितलं आर, आर आलं. आता ई साऊंड करायचा आपल्याला, तर दोन दोन गोष्टी होऊ शकतात. आपण ई लिहू शकतो, एलेफंटचा ई, किंवा आय लिहू शकतो. पण युजली ईचा उच्चार हा अ सारखा पण होऊ शकतो, त्यामुळे इथे आय योग्य ठरेल. I, D R I, हे झालं ड्री. आता अनुस्वार आला न. आपल्याला माहिती आहे आपण न लिहिण्यापेक्षा टिंब देण्यामध्ये प्रिफरन्स कर देतो इथे, त्यामुळे ड्रीवरती टिंब आला आणि ते झालं ड्री. मग त्यासाठी न लिहिण्यासाठी कुठलं अक्षर आहे तर एन. आणि के, के साठी क साठी के. सोपं आहे. टू ड्रिंक आलं की नाही तुम्हाला स्पेलिंग लिहिता? आणि हे झालं क्रियापद, म्हणजे टू ड्रिंक म्हणजे पिणे. मग तू काही पिऊ शकतो, पाणी, ज्यूस, चहा, एनिथिंग. आज पुरतं एवढंच. नमस्कार. पुन्हा भेटूयात आई शिकते A to Z मध्ये नवीन संकल्पना घेऊन. धन्यवाद.